दोन हजार एकोणीस मध्ये बऱ्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमुळे आघाडीला म्हणजेच काँग्रेस राष्ट्रवादीला मोठ्या प्रमाणात धक्का पोहोचला होता आणि कुठेतरी भारतीय जनता पक्षाला याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा झाला होता, अशा टीका सातत्याने वंचितवर करण्यात आली आहे. तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसमुळेच आमचे उमेदवार पडले अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांची आहे. एकंदरीत गणित पाहता हे दोन्हीही एकमेकांना पूरक आहेत. पण तेव्हा vanchit सोबत एम I am होती, आता सध्या तरी vanchit स्वबळावर लढतंय. तर महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये तीन तीन पक्ष सहभागी आहेत. असं असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात अशा काही जागा आहेत जिथे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची मतं अत्यंत निर्णायक ठरू शकतील, किंबहुना यांच्या मतांमुळे महायुतीचा किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार पडू शकतो. अधिक शक्यता महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पराभवाची बोलल्या जाते, कारण वंचितचा आणि महाविकास आघाडीचा जो विचार आहे तो भा-, भाजपा विरोधी आहे, त्यामुळे त्यांच्यातच मतांची विभागणी होईल. पण आता ही नेमकी कोणती शहरं आहेत, कोणते मतदारसंघ आहेत जिथे वंचित मूळ महाविकास आघाडीला समस्या निर्माण होऊ शकते, ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. यामधला पहिला मतदारसंघ पाहायचा झाला तर तो म्हणजे परभणी. आता परभणी मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे बंडू बॉस हे विद्यमान खासदार आहेत, त्यांना उमेदवारी मिळाली आहे. तर महायुतीकडून महादेव जानकर यांना उमेदवारी मिळाली आहे. आता हे दोन्ही नेते तगडे आहेत. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, म्हणून शिवसेनेच्या मतात होणारी विभाजनी इथं कमी प्रमाणात दिसून येते, कारण ही जागा महायुतीकडून शिवसेनेला मिळालेली नाही आणि जो कट्टर शिवसैनिक आहे तो शिवसेनेलाच मतदान करेल. दुसरी गोष्ट म्हणजे महादेव जानकर यांचे बऱ्यापैकी वजन असलं तरी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठीचं नियोजन, संघटन आणि कार्यकर्त्यांची कार्यपद्धती यामुळे कुठेतरी त्यांना फटका बसू शकतो अशी चर्चा आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार जो होता त्याला बदलून पंजाबराव डंख यांना पाठिंबा दिलाय. पंजाबराव कोण आहेत, त्यांचे रा-, राजकीय समीकरण काय आहे आणि इथलं राजकीय समीकरण बदलण्याची त्यांच्यात किती ताकद आहे याबद्दल आपण एक व्हिडिओ केलाय, तो आपण पाहू शकता. यानंतर दुसरी जागा म्हणजे सोलापूर. दोन हजार एकोणीस मध्ये इथे तिरंगी लढत झाली होती. आता दोन हजार एकोणीसचा विचार केला तर भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि vanchit लढले होते आणि तेव्हाही वंचितमुळे मोठा फटका काँग्रेसला बसला होता असं बोलल्या जातं. त्याची पुनरावृत्ती आताही होऊ शकते अशी चर्चा आहे. त्यानंतर तिसरं नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमधून चेहरा देताना वंचितने अतिशय महत्त्वाची खेळी खेळली आहे आणि इम्तियाज जलील खैरे यांच्या विरुद्ध मुस्लिम उमेदवार दिला म्हणजेच काय, जे पुरोगामी विचारसरणीचे लोक आहेत व मुस्लिम दलित जो मतदार आहे त्यांच्या पुढे दोन ऑप्शन आहेत, म्हणजेच जलील आणि vanchit, या दोघांमध्ये मतांची विभाजनी होऊ शकते. त्याचा फायदा सरळ सरळ महायुतीला होऊ शकतो अशी चर्चा आहे. आता वंचितचा जो मतदार आहे तो महायुतीच्या विरोधातला आहे, म्हणजेच जी मतं ठाकरे गटाला मिळू शकली असती ती मतं vanchit घेऊ शकतो.
त्यानंतरची जागा म्हणजे जालना. आता जालना लोकसभा मतदारसंघात सध्याचे विद्यमान खासदार रावसाहेब दानवे हे आहेत आणि या मतदारसंघात त्यांचं चांगल्यापैकी वजन आहे. आता यामध्ये जरांगे फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो, कारण vanchit सोबत जरांगे पाटलांचे संबंध चांगले आहेत, त्यामुळे अनेक मराठा समाज बांधव हे vanchitला मतदान करतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला इथून फटका मिळू शकतो. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या हालचाली सुरू आहेत. अमरावतीमधून भाजपाच्या वतीने नवनीत राणा यांना उमेदवारी, आनंदराज आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये काही गुंतागुंतीचे वातावरण पाहायला मिळतंय. पण या दोन्हीपैकी एकच उमेदवार इथे उभा राहील. विशेष म्हणजे इथून आनंदराज आंबेडकर यांना उभं करून vanchitचा पाठिंबा त्यांना देण्यात येईल. दोन्ही भावांचा इथे स्वतंत्र मतदार आहे, त्यामुळे इथलं समीकरणही vanchitमुळे पूर्णपणे बदलू शकतं. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे अकोला. अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर उभे असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात आघाडी आणि युतीला फटका बसू शकतो अशी चर्चा आहे. नांदेडमध्येही कदाचित समीकरण बदलू शकतं अशीही चर्चा आहे. या व्यतिरिक्त असं कोणतं मतदारसंघ आहे जिथे आपल्याला वाटतं की या मतदारसंघात vanchitमुळे महाविकास आघाडीला किंवा महायुतीला विरोध पत्करावा लागू शकतो? आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.